नवोदय विद्यालय का सैनिक स्कूल यापैकी कोणतं स्कूल तुमच्या विद्यार्थ्यासाठी शिक्षणासाठी योग्य आहे, त्याच्यामधून तुम्ही शिक्षण घेण्याचा निर्णय घेऊ शकता. आपल्याला I I T जेईला जायचे, डॉक्टर बनायचे किंवा आपल्याला एन डी ए सारख्या परीक्षेमधून पुढे जायचंय, तर यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारच्या स्कूलमधून शिक्षण घेणं आवश्यक आहे, ह्या दोघांमध्ये काय फरक? आजच्या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला एकदम हे क्लिअर होऊन जाणार आहे की यापैकी कोणतं स्कूल आपण निवडलं. तर त्याच्यामध्ये आपण एक एक पॉईंट डिस्कस करणार आहोत नवोदय विद्यालय आणि सैनिक स्कूलमध्ये. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघूया स्थापनेचं वर्ष. तर नवोदय विद्यालयाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली राजीव गांधी यांच्या कार्यकालात झाली होती आणि सैनिक स्कूलची स्थापना एकोणीसशे एकसष्ट पहिले संरक्षण मंत्री व्ही के मेनन यांच्या कार्यकाळात झाली होती. आज देशामध्ये टोटल तेहतीस सैनिक स्कूल आहेत आणि नवीन शंभर सैनिक स्कूलची घोषणा केली होती, त्यापैकी सत्याहत्तर सध्या साधारण साधारण हे चालू झालेले आहेत. नवोदय विद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नवोदय विद्यालयामध्ये सध्या आहे आणि हे नवोदय विद्यालय कसं काम करतं आणि पुढच्या प्रत्येक गोष्टीबद्दल आपण बोलणार आहे. आता यासाठी प्रवेश प्रक्रिया, नवोदयमध्ये आपल्याला प्रवेश कधी मिळतो आणि सैनिक स्कूलमध्ये कधी मिळतो. लक्षात घ्या, नवोदय विद्यालयामध्ये आपल्याला हा प्रवेश इयत्ता सहावी, नववी आणि अकरावी तिन्ही वर्षाला मिळतो. यासाठी विद्यार्थी पाचवीला, आठवीला आणि दहावीला असला पाहिजे, हे फिक्स आहे, स्टँडर्ड एकाच स्टँडर्डमध्ये देता येतो. परंतु सैनिक स्कूलला हा चान्स विद्यार्थ्यांना सहावी आणि नववी मध्ये मिळतो. सहावीसाठी विद्यार्थ्यांचं वय दहा ते बारा हे वय असलं पाहिजे, नववीसाठी विद्यार्थी तेरा ते पंधरा हे वय असणं आवश्यक आहे. म्हणजे ह्या दोन दोन वेळा चान्स एका एका विद्यार्थ्याला मिळतो. तो मुलांसाठी मुलींसाठी दोन्हीही एक्झाम ते देऊ शकतात. यासाठी यासाठी ऑल इंडिया सैनिक स्कूल ही पूर्ण देशभरामधून एक महत्वाची ऑल इंडिया रँकची परीक्षा घेतली जाते आणि नवोदय विद्यालय ही सुद्धा देशभरामध्ये एकच परीक्षा घेतली जाते, परंतु त्याचा जिल्ह्यानुसार ह्याचं मेरिट लागून ऍडमिशन केलं जातं. यासाठी सैनिक स्कूलची जी एक्झाम आहे मुलांना पूर्ण तीनशे मार्काचा हा पेपर राहतो, सहावीसाठीचा हा राहतो चारशे मार्काचा पेपर पॅटर्न राहतो नववीसाठीचा. क्लास सिक्स साठी ही एक्झाम राहते शंभर मार्काला आणि क्लास नाईन साठी ही सुद्धा एक्झाम राहते शंभर मार्काला. क्लास इलेव्हनचा फॉर्मॅट थोडा वेगळा राहतो. सैनिक स्कूलची ही एक्झाम विद्यार्थी आपापल्या भाषेमध्ये देऊ शकतो, मराठी किंवा इंग्रजी. तसं नवोदय विद्यालयाची एक्झाम तो मराठी किंवा इंग्रजीमध्ये देऊ शकतो. सीबीएसई बोर्डवाले जे विद्यार्थी असतात त्यांनाही या परीक्षा देता येतात. तर आपण आता पाहूया की फीज कशा आहे, नवोदय सैनिक स्कूलला फीज काय आहे. त्याला सगळ्या नवोदय विद्यालय पूर्णपणे मोफत आहे. त्यामध्ये शिक्षण, भोजन, वसतिगृह, पुस्तके, गणवेश. थोडासा खर्च येतो नववी ते बारावी, त्याच्यामध्ये जे सरकारी नोकरी पालक आहेत त्यांना पंधराशे रुपये प्रति महिना एवढा खर्च आहे आणि जे नॉर्मल जे सरकारी नोकरीला त्यांना तेराशे रुपये प्रति महिन्याच्या आसपास हा खर्च राहतो नववी ते बारावी. सैनिक स्कूलला मात्र एका वर्षाची फी हा एक लाख त्र्याऐंशी हजार या वर्षी आपल्या पालकांनी या वर्षी फी भरली होती सातारा सैनिक स्कूलला. त्याच्यामध्ये काही शिष्यवृत्तीही मिळते, जर त्याच्यामध्ये काही प्रत्येक राज्यानुसार ही शिष्यवृत्ती वेगळी असेल जर डॉक्युमेंट आपण फुलफिल केले तर, पण हा जो खर्च आहे तो अबाउट एक लाख ऐंशी हजारच्या आसपास आहे. तो पुढचा महत्वाचा पॉईंट बघूया आपण, त्याच्यामध्ये क्युरिक्युलम, अभ्यासक्रम. आता सैनिक स्कूलमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्यांना कोणता अभ्यासक्रम असणार आहे किंवा नवोदयमध्ये कोणता अभ्यासक्रम असतो, तर लक्षात घ्या सीबीएसई अभ्यासक्रम दोन्ही साईडला आहे. तो नवोदय विद्यालयामध्ये त्याचबरोबर विज्ञान, कला, संस्कृती, I C T याच्यावर पण भर दिला जातो आणि सैनिक स्कूलमध्ये शारीरिक प्रशिक्षण, एन सी सी याच्यावर जास्त भर दिला जातो. त्याच्यावर अभ्यासक्रम सीबीएसई दोन्हीकडे सेम आहे. पुढचा महत्वाचा पॉईंट बघूया की मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, की त्या सैनिक स्कूल नवोदय विद्यालयामध्ये कोणती भाषा वापरली जाते, विद्यार्थी कोणत्या भाषेमध्ये त्या ठिकाणी जास्त यूज करणार आहे. तर नवोदय विद्यालयामध्ये हिंदी, इंग्रजी आणि प्रादेशिक भाषा अशी त्रिसूत्री लँग्वेज फॉर्म्युला वापरला जातो, तिन्ही भाषा वापरल्या जातात. सैनिक स्कूलमध्ये मात्र मेनली इंग्रजी भाषा वापरली जाते, कारण पुढे भविष्यात मुलांना एनडीए सारख्या परीक्षेमधून पास व्हायचं आहे, त्यामुळे इंग्रजी आणि काही वेळेस हिंदी अशी भाषा वापरली जाते. आपण बघूया की नवोदय आणि सैनिक स्कूलमध्ये डिसिप्लिन किंवा डेली रुटीन या कशा प्रकारचा डिफरन्स आहे. नवोदय विद्यालयामध्ये नियमित शालेय जीवन, सांस्कृतिक व शैक्षणिक संतुलनावर भर आहे, परंतु सैनिक स्कूलमध्ये लष्करी शिस्त, सकाळपासून parade, P T, N C C training, सैनिकी जीवनाची तयारी, तो एक शिस्त आणि डिसिप्लिन जास्त प्रमाणात सैनिक स्कूलला दिसून येते. नवोदय विद्यालयाला ह्या बाकीचे कार्यक्रम जास्त आहेत किंवा डिसिप्लिन एवढी हायर नाही जेवढी इकडे सैनिक स्कूलला आहे. पुढचा पॉईंट बघूया आपण की सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर कशा प्रकारे नवोदय सैनिक स्कूलमध्ये आहे. तर नवोदय विद्यालयामध्ये आपण बघितलं मोफत वसतिगृह, संगणक, प्रयोगशाळा, क्रीडांगण, सांस्कृतिक केंद्रे या गोष्टी आहेत. सैनिक स्कूलमध्ये आपल्या एनसीसी प्रशिक्षण केंद्र, rifle shooting range, horse riding horse riding आणि स्पोर्ट्सचे ग्राउंड आपल्याला डिफरंट डिफरंट प्रकारचे एका सैनिक स्कूलमध्ये पाच सहा प्रकारचे वेगवेगळे सैनिक स्कूलचे ग्राउंड आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा महत्वाचा मुद्दा की भविष्यामध्ये संधी काय आहे, की नवोदयमध्ये शिक्षण गेल्यानंतर पुढे जाऊन आपण काय बनू शकतो किंवा सैनिक स्कूलमध्ये काय बनू शकतो. तर नवोदय विद्यालयामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेतात, I I T, NEET, U P S C, N D A यासारख्या स्पर्धा परीक्षांमधून ते विद्यार्थी बाहेर पडले. गेल्या दोन वर्षामध्ये I I T, NEET यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये नवोदयमधील विद्यार्थ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. सैनिक स्कूलमधून सुद्धा विद्यार्थी N D A, C D S यासारख्या संरक्षण दलामधल्या एक्झाम मधून पास होण्याचं प्रमाण जास्त आहे. याचा अर्थ एन सैनिक स्कूलचे विद्यार्थी फक्त एनडीए ला जातात जातात का, फक्त डिफेन्समध्ये असतात का, तसं नाहीये. तो एनडीए मधून पण विद्यार्थी नीट असेल किंवा I I T असेल यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये पण जाऊ शकतात, परंतु त्यांना एक प्रकारे एक चांगलं फिजिकल ट्रेनिंग त्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्यांची मेंटॅलिटी इकडे जाण्याची जरा जास्त राहते आणि ते तिकडे कॅपेबल असतात जाण्यासाठी, तेवढी त्यांची तयारी करून घेतली जाते. तर सोशल इम्पॅक्ट काय, दोघांमधला थोडासा फरक काय नवोदय आणि सैनिक स्कूल मधला. तर नवोदयमध्ये ग्रामीण विद्यार्थ्यांचा मोफत आणि दर्जेदार शिक्षण, सामाजिक उन्नती, म्हणजे ग्रामीण विद्यार्थ्यांना एक चांगली संधी आहे. सैनिक स्कूलमध्ये जे विद्यार्थी आहेत ते मेनली देश सेवेसाठी जे काही त्यांना मोटिवेट झालेले विद्यार्थी आहेत, ज्यांना डिफेन्समध्ये जायचंय एनडीए सारख्या ठिकाणी, तर त्यांच्यासाठी ही संधी चांगली आहे, कारण त्यांना त्या प्रकारचं ट्रेनिंग लहानपणापासूनच मिळणार आहे. परंतु असं नाही की तो फक्त एनडीए ला जाणार, दुसरीकडे जाऊ शकतात. त्याबरोबर एक महत्वाचा मुद्दा की नवोदय विद्यालयामध्ये आपल्याला माहिती आहे ग्रामीण आणि शहरी असं मुख्य प्रकारे आरक्षण असतं. तसं सैनिक स्कूलमध्ये आपल्याला डिफेन्स मधल्या पालकांसाठी एक आरक्षण राहतं, then S C S T O B C साठी राहतं, जनरल अशा प्रकारच्या कॅटेगरी त्याच्यामध्ये एवढ्या असतात. तर आजच्या व्हिडिओमधून आपल्याला क्लिअरिटी आली असेल की नवोदय का सैनिक स्कूल यापैकी कोणतं स्कूल आपल्यासाठी बेस्ट आहे. तो याच्यामधून ज्यांना ज्यांना क्लिअरिटी आली असेल ते तिथं मेसेज टाईप करू शकतात. आणि पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये आपले जे विद्यार्थ्यांनी अनुभव घेतलेले सध्या नवोदयमधून आपले विद्यार्थी पुढे I I T जेला गेलेले आहेत, सैनिक स्कूलमधले विद्यार्थी आपले एनडीए मध्ये आता सध्या सिलेक्शन त्यांचं झालेले आहेत. तर अशा विद्यार्थ्यांचे अनुभव आपण तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. त्यासाठी आपल्याला या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक करा आणि ज्याला खरी गरज त्याच्यापर्यंत पोहोचवा. आणि पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया की ज्याच्यामध्ये लाईव्ह क्लासेस ऑलरेडी आपले चालू आहेत, त्याचे व्हिडिओ आपले लाईव्ह सेक्शनमध्ये आहे युट्यूबच्या. आणि अशा बरेचसे एक्झामचे व्हिडिओ आपले या युट्यूब चॅनलवरती येत असतात. आपल्याला याच्यामधून काय शिकायला मिळालं आपण नक्की टाईप करू शकता आणि आपल्याला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे हे पण आपण कमेंट करू शकता. भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.